नागरिकांना मूलभूत सुविधा देण्यासाठी मी कटिबद्ध राहील. सर्व सदस्य आणि ग्रामस्थांनी माझ्यावर दाखविलेला विश्वास मी सार्थ ठरवेल, अशी प्रतिक्रिया नवनियुक्त उपसरपंच शरद शिंदे यांनी दिली. धनुर लोणकुटे ग्रुप ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी शरद शिंदे यांची बिनविरोध निवड झाली. निवडीनंतर शिंदे यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण करत त्यांना शुभेच्छा दिल्या. धुळे तालुक्यातील धनुर लोणकुटे ग्रुप ग्रामपंचायतीच्या उपसरपंच हंसराज लोटन गुजर यांनी 15 नोव्हेंबरला राजीनामा दिला. रिक्त असलेल्या उपसरपंच पदासाठी 26 नोव्हेंबरला ग्रामपंचायतीच्या सभागृहात विशेष सभा झाली. उपसरपंच पदासाठी शरद शिंदे यांचा एकमेव उमेदवारी अर्ज दाखल झाल्याने निवडणूक बिनविरोध झाल्याचे जाहीर करण्यात आले. शरद शिंदे यांची बिनविरोध निवड झाल्यानंतर त्यांच्या पाठीराख्यांनी गुलालाची उधळण करत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी लोकनियुक्त सरपंच चेतन शिंदे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि नागरिक उपस्थित होते. निवडणूक प्रक्रियेचे कामकाज ग्रामपंचायत अधिकारी शरद ठाकरे यांनी पाहिले. निवडीनंतर उपस्थितांनी पुष्पगुच्छ देऊन नवनिर्वाचित उपसरपंचांचा सत्कार केला. यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच शरद शिंदे म्हणाले, सर्व सदस्य आणि ग्रामस्थांनी माझ्यावर दाखविलेला विश्वास मी सार्थ ठरवेल. गावातील अपूर्ण विकास कामांना चालना देईल. तसेच नवीन योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यावर माझा विशेष भर राहील. मूलभूत सेवा देण्यासाठी मी कटिबद्ध राहील, असेही उपसरपंच शरद धनराज शिंदे यांनी सांगितले.